माळमाथा हादरला, ढगफुटी सदृश पाऊस, कांदा कपाशी उद्ध्वस्त. विजेच्या धडाक्यात म्हशींचा मृत्यू, कांदा कपाशी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. मालेगाव तालुक्यातील माळमाथा परिसरात मागील दोन दिवसांपासून पावसाने जोरदार हजेरी लावली. काल व आज झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचून शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शनिवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास कंधाने, झोडगे, चिखलओहोळ, साजवाड, शेंदुर्णी, नाडे, पादडदे आदी गावात पावसाने धुमाकूळ घातलाय. विशेषतः शेंदुर्णी नाडे परिसरात आज झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे कांदा, कपाशी व मका पिकांचे मोठे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. दरम्यान ठगुबाई जगताप यांच्या गट क्रमांक एकशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन मधील म्हैस वीज पडून जागीच ठार झाली. घटनेची माहिती मिळताच देव्हारपाडे येथील तलाठी व कोतवालांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. लवकरात लवकर शासकीय नुकसान भरपाई मिळेल असे संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले. गेल्या काही दिवसांपासून पावसाने उघडीप दिली होती, मात्र अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. तरी सुद्धा तालुक्यातील अनेक भाग पावसासाठी अजूनही तहानलेले आहेत. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.